नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आत्ता आम्ही डोंबिवलीला आहोत आणि गुढीपाडव्याची शोभायात्रा सुरू आहे. माझ्यासोबत नम्रता आहे. खूप स्वागत आहे आणि खूप सुंदर दिसते.
Thank you so much.
बरं, खरं तर पहिल्यांदा अनुभवते नमा की ह्याच्या आधी शोभायात्रामध्ये बऱ्याच ठिकाणी सहभाग घेतलाय?
नाही, मी डोंबिवलीलाच हे दुसऱ्यांदा, माझं हे दुसरं वर्ष आहे या शोभायात्रेचं. त्यामुळे मला खरंच खूप, मला ही सगळी कल्पना होती आणि खूप छान वाटतं, कारण आपली मराठमोळी संस्कृती खूप चांगल्या पद्धतीने जपली जाते आणि डोंबिवलीत अजून मराठमोळं वातावरण आहे. तर मला खरंच खूप अभिमान वाटतो मराठी असल्याचा आणि महाराष्ट्रीयन असल्याचा. तर खूप छान वाटतंय इथे डोंबिवलीत येऊन. श्री गणेश मंदिर संस्थानाचं हे 100रावं वर्ष आहे आणि या शोभायात्रेचं हे 26वं वर्ष आहे. ही शोभायात्रा दरवर्षी अशीच अविरत चालू राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि खूप सुंदर बायकांची बाईक रॅली आहे, लहान लहान मुलं सुद्धा झेंडे घेऊन उभे आहेत, ढोल ताशांचा गजर होतोय, तर खरंच खूप जास्त आनंदमय वातावरण आहे.
पण नम्रता, तुझी हास्यजत्रेची टीम देखील आहे आणि यावेळेला तुझ्यासाठी एक स्पेशल म्हणजे नाचगं घुमा देखील आहे. सो खूप स्पेशल आहे यावेळेचं खूप जण.
डबल धमाका, डबल धमाका. हे नवीन वर्ष, हे मराठी नवीन वर्ष माझ्यासाठी खरंच खूप काय म्हणूयात, भरभराटीचं जाणार आहे, मला माहिती आहे. कारण ह्या दोन गोष्टींचं मी आज इथे प्रमोशन करायला आली. एक तर म्हणजे सोनी मराठीवरची महाराष्ट्राची हास्य जत्रा आणि माझा दुसरा येऊ घातलेला सिनेमा जो 1 मे पासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे, तो म्हणजे नाच ग घुमा. या दोन गोष्टींसाठी मी शुभेच्छा घ्यायला म्हणून या शोभायात्रेत इथे आलेले आहे. तर मला खरंच खूप छान वाटतंय.
नक्कीच. पण नमा, खरं तर शोभायात्रेत सहभागी होणं आणि वेगवेगळ्या गोष्टी बघणं, डोंबिवलीच्या या शोभायात्रेत आल्यानंतर काय काय अनुभवलंस आणि ह्याच्या आधीची लहानपणीची वगैरे शोभायात्रा कुठे अटेंड केली?
शाळेत असताना केलेलं आहे, वेगवेगळ्या गेटअपमध्ये आणि वेशामध्ये शाळेत असताना खूप या अशा गोष्टींमध्ये भाग घेतलेला आहे. पण इथे येऊन मी अनुभवलं काय, तर आम्ही त्यांच्यासोबत ताशे घेऊन नाचलो, ढोल घेऊन नाचलो, झेंडे घेऊन नाचलो, लेझिम खेळलो. तर खरंच एक वेगळाच उत्साह आणि वेगळीच ऊर्जा मिळते या अशा पद्धतीच्या सोहळ्यांमध्ये.
अशी कुठली गुढीपाडव्याची एक छान आठवण आहे का तुझी? नववर्ष खरं तर हिंदू नववर्ष आहे, आपल्या प्रत्येकासाठी खास असतं. लहानपणीची एखादी आठवण म्हणा किंवा घरी गुढी उभारण्याचा सण म्हणा, एकत्र येणं म्हणा किंवा घरात काहीतरी गोडधोड बनवणं म्हणा, कुठल्या कुठल्या गोष्टी अचानक आठवतात?
लहानपणी ते जे गुढीला आपण ते जे काय गं त्याला म्हणतात, विसर, नाही नाही, ते पांढरे आणि घाटी घाटी म्हणतात ना त्याला, हां, तर साखरेच्या ज्या पाकाचे असतात ते खूप आवडायचे. त्याच्यामुळे गुढीपाडवा वगैरे आहे हे सगळं मान्यच आहे, पण लहानपणी त्याची खूप ओढ असायची की ते खायला मिळेल आपल्याला वगैरे. म्हणजे लहानपणी आपल्याला एवढा अंदाज नसतो की काय सण आपण कसे साजरे करतो काय, पण या सगळ्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत यातनं आपल्याला खरंच खूप आनंद मिळतो. सो अशी वेगळी अशी आठवण नाही, पण मी चाळीत राहिलेले आहे, त्यामुळे हे जे सणवार आहेत हे खूप जवळून अनुभवलेत, त्यामुळे नेहमीच खूप छान वाटतं.
आणि माझ्या मते नाचगं घुमा हे तुझ्यासाठी यावर्षीचं खूप खास स्पेशल आहे आणि त्याच अटायरमध्ये मला दिसतेस तू आणि ते पण एक खास.
येस.
तर जाता जाता की ते प्रत्येकाची स्पेशालिटी असते, म्हणजे तुझी नथ असो आणि तुमचा जो कॉस्ट्यूम असो, हे सगळ्यांनी तुम्ही फॉलो केले आणि मला जेवढं कळलं की तुझा रोल सगळ्यात खूप जास्त आहे आणि त्यावर सगळेजण खूप म्हणजे हे आहे, सुकन्याताई असू दे, सुप्रियाताई असू दे, तिचा रोल जास्त आहे आमच्यापेक्षा.
नाही नाही, असं काही नाही आहे. सगळ्यांचे खूप महत्त्वाचे रोल आहेत या सिनेमात. प्रत्येक स्त्री जी आहे ती खूप इम्पॉर्टंट आहे आणि आमचा जो सिनेमातला जो पुरुष आहे, जो सारंग साठे आहे, बिचारा पुरुष, तो सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. अख्खा सिनेमाच खूप महत्त्वाचा आहे असं मी म्हणेन. प्रत्येक बाईच्या आयुष्यातली जवळची घटना आहे, गोष्ट आहे. त्यामुळे मला माहिती आहे सिनेमा आमचा सुपर डुप्पर हिट होणार आहे.
आणि thank you so much Nama, पुन्हा एकदा तुला देखील हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि
तुला सुद्धा आणि आपल्या लोकमतच्या संपूर्ण टीमला सुद्धा.
thank you Nama, thank you.
Thank you, thank you.